नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nilam's recipesमध्ये. आज आपण मुगाच्या डाळीपासून पौष्टिक अशी मस्त क्रिस्पी मठरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मुलांना भूक लागली की नेहमी वेगळं काहीतरी खायचं असतं. अशा वेळी या पौष्टिक मूग डाळीपासून बनवलेल्या मठरी तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. खूपच टेस्टी लागतात आणि बनवायलाही खूप सोप्या आहेत. या मठरी बिलकुलही तेलकट होत नाहीत आणि महिनाभर क्रिस्पीच राहतात. चला तर आपण या मठरी बनवायला सुरुवात करूयात. मी इथे एक वाटी मूगडाळ घेतली आहे. ही मूगडाळ मी तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून मी ही एक तास भिजायला ठेवली होती. आता या डाळीमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं. या डाळीमधलं सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. आता ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घ्यायची आहे. मी ही डाळ वाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही बारीक वाटून घ्यायची आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. ही डाळ वाटताना यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून ही वाटून घेतली तरी चालेल. पाणी टाकल्यामुळे ही मऊसर वाटली जाईल. आता मी ही वाटून घेतलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे ओवा, एक चमचा बारीक कुटलेलं जिरं, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा मीठ हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये चार चमचे तूप टाकून घ्यायचं. तूप टाकल्यामुळे मठरी क्रिस्पी होतात. अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी जो एक वाटी मैदा घेतला आहे तो टाकून घेऊया. आपल्याला यामध्ये लागेल असा हा मैदा टाकून हे चांगलं मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मैद्यापासून ही मठरी बनवायची नसेल तर तुम्ही गव्हाच्या पिठापासूनही ही बनवू शकता. यामध्ये बिलकुल पाणी वापरायचं नाही. आपण जी वाटून घेतलेली मुगाची डाळ आहे त्याच्यामध्येच थोडा थोडा हा मैदा टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी मळून घेतलं आहे. हे पीठ मळण्यासाठी मला ही पूर्ण एक वाटी मैदा लागला आहे. आता याला थोडंसं तूप लावून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून हे पाच मिनिट मुरण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. आता पाच मिनिटांनी हे मळून घेतलेलं पीठ पोळपाटावर घेऊन याचा असा रोल करायचा आणि हा रोल अशा प्रकारे कट करून घ्यायचा आणि याचे असे गोल गोळे बनवून घ्यायचे. असेच बाकीचेही सर्व गोळे बनवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे मी सर्व गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण मठरी बनवण्यासाठी लागणारा साठा बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक छोटा बाउल घेतला आहे. त्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि त्यामध्ये तूप टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. साठ्यामुळे या मठरी एकदम क्रिस्पी बनतात आणि यांना पदरही खूप छान सुटतात. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तांदळाचं पीठ किंवा मैदाही वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला याचं पातळ मिश्रण करून घ्यायचं आहे. आता आपण एक गोळा घेऊन पोळपाटावर थोडासा मैदा टाकायचा. ही पोळी लाटताना पोळपाटाला चिकटू नये म्हणून हा मैदा टाकून घ्यायचा, कारण आपण यामध्ये मूगडाळ वापरली आहे, त्यामुळे लाटताना ही पोळी खाली चिकटू शकते. अशा पद्धतीने याची पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी मी लाटून घेतली आहे. आता हा साठा या पोळीवर लावून घ्यायचा. साठा जास्त लावायचा नाही, नाहीतर मठरी तेलकट होतात, त्यामुळे हलकासा साठा याच्यावरती लावून घ्यायचा. साठा लावून झाल्यावर याचा रोल करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करून याचा रोल करून घ्यायचा. रोल करून झाला आहे. आता हे कट करून घ्यायचं. अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून ठेवते आणि अशाच पद्धतीने बाकीचेही सर्व गोळे लाटून घ्यायचे. अशा प्रकारे मी याचे सर्व गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण याच्या मठरी बनवून घेऊयात. आता हे गोळे पोळपाटावर घेऊन अशा पद्धतीने हाताने प्रेस करून घ्यायचे. आता आपण हे प्रेस करून घेतलेले गोळे घेऊन याच्या मठरी बनवून घेऊयात. आपण पुरी बनवतो तशीच याची पातळ पुरी लाटून घ्यायची आहे. हे लाटून झाल्यावर याला आपण हा साठा लावून घ्यायचा. अगदी पातळसर साठा करून याला लावायचा, जास्त साठा याला लावायचा नाही, नाहीतर मठरी तेलकट होतात. आता हे असं एकदा फोल्ड करून घ्यायचं आणि पुन्हा याच्यावरती थोडासा साठा लावून घ्यायचा. साठा लावून झाल्यावर हे त्रिकोणी आकारामध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि याच्यावरती काट्याच्या चमच्याने असे छिद्र करून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये तळायला आपण हे टाकतो तेव्हा याचे लेयर सुटत नाहीत आणि या मठरी छान क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात. अशाच आपण बाकीच्याही मठरी बनवून घेऊयात.
मी या मठरी बनवून घेतल्या आहेत. अशा प्रकारे सर्व मठरी बनवून घ्यायच्या आणि या पण तळून घेऊयात. गॅसवर मी एका पॅनमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तेलही मीडियम गरम झालं आहे. आता या मठरी याच्यामध्ये टाकून तळून घ्यायच्या. गॅसच्या मोठ्या फ्लेमवर जर या आपण तळल्या तर मठरीचे जे आतले लेयर्स आहेत ते तळले जाणार नाहीत, म्हणून या मध्यम फ्लेमवरच तळून घ्यायच्या. या मठरी खूपच क्रिस्पी आणि टेस्टी बनतात, कारण आपण या मुगडाळीपासून बनवल्या आहेत आणि या पौष्टिकही आहेत. कधी चहासोबत काहीतरी खाऊ वाटतं किंवा कधीतरी आदल्या मधल्या वेळेत भूक लागते, अशा वेळी या मठरी खूप उपयोगी पडतात. नक्की बनवून बघा. तुम्ही पाहू शकता खूप छान असा रंग या मठरींना आला आहे. या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीच्याही मठरी तळून घेऊयात. आता बाकीच्या मठरी तळतानाही गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि या मठरी तळून घ्यायच्या आहेत. मी या सर्व मठरी तळून घेतल्या आहेत. अशा प्रकारे मस्त आणि क्रिस्पी आपल्या या मठरी तयार झाल्या. या मठरी मुलांसाठी खूपच पौष्टिक आहेत. लहान मुलांना आणि मोठ्यांना बिस्किटापेक्षा हा बेस्ट ऑप्शन आहे. अशा एकदा जर बनवून ठेवल्या तर महिनाभर तुम्ही या डब्यामध्ये भरून स्टोअर करून खाऊ शकता. मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा चहासोबत, सॉससोबत तुम्हाला आवडेल तसं तुम्ही या खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.